आकाशवाणी MUMBAI कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पासष्ट लाख लाभार्थ्यांना ई प्रॉपर्टी कार्डचं वितरण. तंत्रज्ञानाच्या लोकशाहीकरणासाठी केंद्र सरकारनं विविध उपक्रम राबवल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मुंबईत विविध सार्वजनिक वाहतूक व्यवस्थांसाठी एकच तिकीट वापरता येणार. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवर मन की बातद्वारे जनतेशी संवाद साधणार. स्वामित्व योजनेअंतर्गत दिलं जाणारं ई प्रॉपर्टी कार्ड हा केवळ दस्तऐवज नसून आर्थिक सुरक्षेची हमी असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. स्वामित्व योजनेअंतर्गत गाव पातळीवर जमिनीच्या मालकी हक्कांविषयी संपूर्ण माहिती देणाऱ्या ई प्रॉपर्टी कार्डाचं वितरण आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. स्वामित्व आणि भू आधार या दोन्ही योजना ग्रामीण भारताच्या विकासाचा आधार आहेत, असंही ते म्हणाले. छोट्या गावांना स्वामित्व योजनेच्या होणाऱ्या लाभाबद्दल बोलताना प्रधानमंत्री म्हणाले,
स्वामित्व योजना से गांव के विकास की प्लानिंग और उस पर अमल अब काफी बेहतर हो रहे हैं. आज हमारे पास स्पष्ट नक्शे होंगे तो विकास के काम की प्लानिंग भी सटीक होगी. अब प्रॉपर्टी राइट्स मिलने से ग्राम पंचायतों की मुश्किलें भी दूर होगी.
या कार्यक्रमात देशभरातली दहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातल्या पन्नास हजारांहून अधिक गावातली पासष्ट लाख ई प्रॉपर्टी कार्ड्स प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. यावेळी प्रधानमंत्र्यांनी ठिकठिकाणच्या लाभार्थ्यांशी दूरस्थ पद्धतीनं संवाद साधला. नागपुरातल्या रोशन पाटील या शेतकऱ्याशी बोलताना प्रधानमंत्री म्हणाले,
अच्छा रोशन जी, आप क्या करते हैं और परिवार में कितने लोग हैं?
सर, मैं एक किसान हूँ सर, खेती भी करता हूँ और साथ साथ में एक प्राइवेट जॉब भी करता हूँ सर.
हम्म
मेरे परिवार में टोटल छह लोग हैं.
तो ये स्वामित्व योजना का कार्ड, मालमत्ता पत्रक, ये सारी गतिविधि का आपको संबंध कैसे आया, कैसे मिला और इससे क्या आगे फायदा हुआ?
सर, मुझे स्वामित्व कार्ड जब से मिला तब मैं उस पर लोन ले पाया. पहले सर लोन नहीं मिलता था. मेरे घर में मतलब पुराना बड़ा घर है गांव में, तो प्रॉपर्टी कार्ड होने से मुझे लोन मिल पाया सर. मैंने बैंक से नौ लाख रुपए का लोन लिया और उस पैसों से कुछ पैसों से घर बनवाया है सर, और कुछ पैसों से खेती में सिंचाई का साधन किया. उससे सर मेरा फसल बढ़ गया और आमदनी भी बढ़ गई.
जमीन मालकाला त्याच्या जमिनीची कायदेशीर सनद मिळवून देणं हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत तीन लाख सतरा हजार गावांमध्ये ड्रोन सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. दीड लाखांपेक्षा जास्त गावांसाठी सव्वा दोन कोटी प्रॉपर्टी कार्ड्स तयार करण्यात आली आहेत. राज्यातल्या साठ लाखांहून अधिक कुटुंबांना या योजनेचा थेट फायदा होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्यात विविध ठिकाणी हा लाभार्थ्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळालं.
देशात तंत्रज्ञानावर कोणत्याही विशिष्ट व्यक्तींची मक्तेदारी असू नये, तर ते सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोचावं, तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण व्हावं हे उद्दिष्ट ठेवून गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं नवनवीन तंत्रज्ञान विकसित करण्यावर भर दिला आहे, असं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलं आहे. मुंबईत Pan I I T world of technology परिषदेच्या समारोप सत्रात ते आज बोलत होते. देशातल्या विविध तंत्रज्ञानाचा उल्लेख त्यांनी बोलताना केला. इथेच न थांबता उत्पादनांचा देश म्हणून उभं राहण्याचं आणि जगासमोरच्या समस्यांवर तोडगा काढण्याचं भारताचं लक्ष्य आहे, असं ते म्हणाले. त्यापूर्वी ठाण्यात बुलेट ट्रेनसाठी बांधण्यात येणाऱ्या बोगद्याच्या बांधकामाचा आढावा अश्विनी वैष्णव यांनी घेतला. बुलेट ट्रेन प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर MUMBAI, ठाणे, सुरत आणि अहमदाबाद सारख्या शहरांच्या आर्थिक घडामोडींमध्ये लक्षणीय वाढ होईल, असं वैष्णव या आढाव्यानंतर म्हणाले. मुंबईकरांना लवकरच एकाच तिकिटावर उपनगरी railway, best bus, metro, mono आणि एसटीनं प्रवास करता येणार आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत ही माहिती दिली. या उपक्रमामुळे प्रवाशांना केवळ तीनशे ते पाचशे मीटर चालून सार्वजनिक वाहतूक सुविधेचा लाभ घेता येईल. एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जलद आणि सुलभ वाहतूक सेवा देण्याचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
आतापर्यंत मेट्रो, बेस्ट असे सगळे आपले ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आपण प्लॅटफॉर्मवर आणले होते. आपली सबर्बन रेल्वे देखील त्याच्यावर आणणं गरजेचं होतं, कारण ती आपली मुंबईची लाईफलाईन आहे. आज त्यालाही मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आता मुंबईच्या लोकांना सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम एका प्लॅटफॉर्मवर, एका तिकिटावर त्या ठिकाणी वापरता येतील.
यामुळे वाहतुकीचं सुलभीकरण होऊन प्रवाशांचा वेळ वाचेल, वाहतूक व्यवस्थेतले अडथळे दूर होतील, तसंच महसूल वाढीसह सार्वजनिक सेवांचा अधिकाधिक वापर होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. तंत्रज्ञानाचा वापर वाढवून टॅक्सी आणि इतर सेवांसोबत या प्रणालीचे एकत्रीकरण करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी नमूद केलं. राज्यातल्या जवळपास चार हजार अपात्र महिलांनी लाडकी बहीण योजनेतून माघार घेतली असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. गेल्या महिन्यात शंभर दीडशे अर्ज आले होते, तर उर्वरित या महिन्यात आल्याचं तटकरे म्हणाल्या. या महिलांना परत केलेले पैसे विविध कल्याणकारी योजनांसाठी वापरले जाणार आहेत. तक्रार प्राप्त झालेल्या लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी सुरू आहे. जानेवारी महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना सव्वीस जानेवारीपूर्वी दिले जातील, असंही त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशविदेशातल्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे अठरावा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्या तसंच आकाशवाणीचं संकेतस्थळ आणि news on A I R या मोबाईल ॲपवरून प्रसारित केला जाणार आहे. त्याशिवाय हा कार्यक्रम A I R news, D D news, प्रधानमंत्री कार्यालय तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब वाहिनीवरून थेट प्रसारित केला जाणार आहे. राज्यातल्या सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचं प्रारूप लागू करणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी म्हटलं आहे. याची अंमलबजावणी दोन टप्प्यांमध्ये केली जाईल. त्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीसाठी हे प्रारूप लागू होईल. त्या अनुषंगानं येत्या एक एप्रिलपासून इयत्ता पहिलीचे वर्ग सुरू करण्याची चाचपणी सुरू असल्याचं ते म्हणाले. त्यानंतर दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षात उरलेल्या इयत्तांसाठी सीबीएसईच्या प्रारूपाप्रमाणे नवे अभ्यासक्रम केले जाणार आहेत. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षांसाठी परीक्षा केंद्रांवर इतर शाळा महाविद्यालयातल्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याचे निर्देश राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं दिले आहेत. यासोबतच या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत जनजागृती सप्ताह राबवला जाणार असल्याचंही शिक्षण मंडळानं म्हटलं आहे. गड किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्यासाठी आणि रोखण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हास्तरीय समिती गठीत केल्याची माहिती MAHARASHTRA चे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज दिली. या समितीनं एकतीस जानेवारीपर्यंत गड किल्ल्यांचा आढावा घेऊन ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे त्या ठिकाणांची यादी सादर करावी. एक फेब्रुवारी ते एकतीस मेपर्यंत ही अतिक्रमण हटवण्यात यावीत याचा अहवाल शासनाला सादर करावा. त्या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण होऊ नये याची दक्षता घ्यावी. या समितीची दरमहा बैठक घेऊन मासिक अहवाल शासनास सादर करावा असे निर्देश देण्यात आले आहेत. अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्लाप्रकरणी रेल्वे पोलिसांनी छत्तीसगडमधील दुर्गमधून एकाला अटक केली आहे. अखिल मराठा फेडरेशनच्या तिसऱ्या संमेलनाचं उद्घाटन आज रत्नागिरीत झालं. MAHARASHTRAतली पंच्याहत्तर मराठा मंडळं या संमेलनात सहभागी झाली आहेत. मराठा मंडळाच्या कार्यात तरुणांनी यायला हवं, स्पर्धा परीक्षा देऊन पुढे जायला हवं असं अखिल मराठा फेडरेशनचे अध्यक्ष सुरेश सुर्वे यावेळी म्हणाले. महावितरणचा खांब दारात रोवल्याच्या कारणावरून लातूर जिल्ह्यातल्या वाडीशेडोळच्या सरपंचाला मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी ग्रामसेवकाच्या तक्रारीवरून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचं नवसंकल्प शिबिर शिर्डीमध्ये सुरू आहे. एकजुटीच्या जोरावर राष्ट्रवादी CONGRESS पक्ष जनसेवेचा नवा अध्याय लिहील असा विश्वास पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी व्यक्त केला. पश्चिम घाट प्रदेशात आढळणारा भीमथडी घोडा ही अश्वाची वेगळी प्रजाती गणली जावी या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. बिकानेरच्या राष्ट्रीय अश्व संशोधन केंद्रात डॉक्टर एस सी मेहता यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या शास्त्रीय संशोधनाच्या आधारे भीमथडी घोडा ही देशातली आठवी अश्व प्रजाती ठरली आहे. लहान चणीचा काटक भीमथडी घोडा हे मराठ्यांच्या इतिहासातलं मानाचं पान आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पासष्ट लाख लाभार्थ्यांना ई प्रॉपर्टी कार्डचं वितरण. तंत्रज्ञानाच्या लोकशाहीकरणासाठी केंद्र सरकारनं विविध उपक्रम राबवल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मुंबईत विविध सार्वजनिक वाहतूक व्यवस्थांसाठी एकच तिकीट वापरता येणार. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवर मन की बातद्वारे जनतेशी संवाद साधणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.